सासूबाईने लग्न गाजवलं. मेरे घर में राम आए है गाण्यावरती जावयाच्या स्वागतासाठी केला भन्नाट डान्स. व्हिडिओ पाहून नेटकरीही झाले शॉक. नवरीने नव्हे तर सासूने जावयाचे स्वागत करण्यासाठी जबरदस्त डान्स केला. व्हिडिओ पाहून नवरदेवालाही आले हसू आणि हा व्हिडिओ शेवटी व्हायरल झाला. या व्हिडिओची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय क्षण आणि खास क्षण असतो. त्यामुळेच काही क्षण अविस्मरणीय करण्यासाठी प्रत्येकजण आपापल्या परीने खास प्रयत्न करीत असतात. लग्नाच्या प्रत्येक सोहळ्यात वेगवेगळ्या रंगाची रंगत असते. कोणत्याही लग्नात नाचगाणी नसतील तर त्या लग्नात मजा येत नाही. लग्नात केवळ कुटुंबच नाही तर नातेवाईक आणि मित्रमंडळीही आनंद लुटताना अलीकडच्या कालामध्ये पाहायला भेटतात. असे लग्नाचे अनेक व्हिडिओ आपल्याला सोशल मीडियावरती पाहायला भेटतात, जे पाहून सगळेजण थक्क झाले आहेत. सोशल मीडियावरती कायम अनेक कार्यक्रमातील घटना व्हायरल होतात, तर कधी लग्नातील भावूक प्रसंगसुद्धा आपल्या नजरेस येतात. एखादा गमतीदार घडलेला किस्सा, लग्नात वधूने वरासाठी नाचणे ही सामान्य गोष्ट झाली आहे. सहसा आज सर्व वधू त्यांच्या जीवनसाथीचे नाचून स्वागत करत असतात. त्यांच्या नृत्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती अनेक वेळा व्हायरल होतात. लोकांना खूप आवडतात असे व्हिडिओ. अशातच एका उत्साही सासूचा एक मजेशीर व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल होत आहे. जावयाचे स्वागत करण्यासाठी सासूच्या नृत्याचा हा व्हिडिओ इंटरनेटवर धुमाकूळ घालत आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती रिषभ 1708 व वनितांश 9616 नावाच्या वापरकर्त्यांनी हा व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे की नवरदेव घोडीवर बसून मिरवणुकीसह दाराशी आला आहे. येथे वधूच्या बाजूचे अनेक लोक त्यांचे स्वागत करण्यासाठी उभे आहेत. व्हिडिओमध्ये वधूची आई तिच्या जावयाचे स्वागत करण्यासाठी नाचत असल्याचं दिसत आहे. ती मेरे घर राम आये है या गाण्यावरती नाचत आहे. सासूकडून जावयाचे एवढे सुंदर स्वागत झाल्यानंतर वरालाही आनंद खूप होतो. शेवटी तो घोडीवर बसून हसत असताना आपल्याला पाहायला भेटतो आहे. इंस्टाग्राम पोस्ट केलेला हा व्हिडिओ काही क्षणात व्हायरल झाला. व्हिडिओ पोस्ट झाल्यापासून लाखो लोकांनी तो पाहिला आहे. या व्हिडिओला सुमारे 4 लाख लोकांनी लाईक्स केला आहे. तर प्रभावित झाल्यानंतर त्यांनी व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये स्पष्टपणे सासूविषयी प्रतिक्रिया दिलेल्या पाहायला भेटत आहे. तर एका युजरने लिहिलं आहे व्हिडिओवर कमेंट करताना, माझे डोळे पाणावळे आहेत, आता तुम्ही फक्त मुलीला आनंदी ठेवा. दुसऱ्या युजरने म्हटलं आहे, मुली आई वडील त्यांच्या जावयाला राम मानतात, पण मुलाचे आई वडील त्याच्या सुनेला सीता मानत नाहीत. दोघांच्या विचारसरणीत किती फरक आहे. तर तिसऱ्याने कमेंट करत म्हटलं, हे फक्त दाखवण्यापुरतं राम आहे, पण लग्न झाल्यानंतर त्यांचं त्यांनाच माहीत काय आहे. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.